नमस्कार, जय हिंद, आदाब. GM NEWS मध्ये आपले स्वागत आहे. श्री बालविकास मंदिर शिवाजीनगर सिन्नर या बालवाडी फ्रुट्स डे सेलिब्रेशन मोठ्या उत्साहात साजरे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी श्री एज्युकेशन सोसायटी संचलित श्री बालविकास मंदिर शिवाजीनगर सिन्नर या बालवाडीत शिवजयंतीचे औचित्य साधून चिमुकल्या विद्यार्थ्यांचे फ्रुट्स डे सेलिब्रेशनचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिरचे उपशिक्षक श्री पानेकर किशोर व विद्यालयातील इयत्ता आठवीतील कुमारी खतेजा शेख व अपूर्वा पतंगे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती वृषाली सानप, श्रीमान योगी विद्यालय गुळवच येथील उपशिक्षिका या व संस्थेचे च्या संचालिका श्रीमती लताताई पवार मॅडम या होत्या. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे chairman Shri doctor G L Pawar साहेब हे होते. या कार्यक्रमात बालवाडीतील सर्वच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी फळांची वेशभूषा केली. सर्वच विद्यार्थी फळांचे वेशभूषा केल्यामुळे फारच सुंदर दिसत होते. यावेळी सर्वच विद्यार्थ्यांनी रॅम्प वॉक केले. हे करताना एक स्पर्धा घेण्यात आली. ज्या विद्यार्थ्यांची वेशभूषा सुंदर असेल अशा विद्यार्थ्याला बक्षीस देण्याचे ठरले. त्याप्रमाणे प्रथम क्रमांक स्वयं परदेशी या विद्यार्थ्यांचा आला. या विद्यार्थ्यांचा आला त्याने अननस या फळाची वेशभूषा केली होती. तर द्वितीय क्रमांक यशस्वी पिंपळे या विद्यार्थिनीचा आला. हिने केळी या फळाची वेशभूषा केली होती. तर तिसरा क्रमांक मिटिंगोले या विद्यार्थ्यांचा आला. याने स्ट्रॉबेरी या फळाची वेशभूषा केली होती. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन श्री बालविकास मंदिरच्या मॅडम सौ विजया झगडे व सौ संगीता जाधव यांनी केले. याप्रसंगी मंचावर सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका श्रीमती शुक्ला मॅडम तर माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्री खैरे मॅडम या होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीमती वृषाली सानप यांनी केले. याप्रसंगी स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी बालवाडीतील सर्वच विद्यार्थ्यांना पालकांकडून बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री पानेकर सर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल गुलाब पुष्प, शाल व श्रीफळ देऊन त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्वच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. शेवटी अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करण्यात आले.